खरं तर साहेबांच्या अनुपस्थितीमध्ये म्हणजे गेली काही महिने मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो लढा आपण अनुभवतो आहोत आणि त्याच्यानंतर काही प्रमाणामध्ये किमान बीड जिल्ह्यात तरी निर्माण झालेला हा सामाजिक दुभंग खूप गंभीर आहे आणि साहेबांच्या अनुपस्थितीमध्ये किंवा या सामाजिक दुभंगाच्या पार्श्वभूमीवर साहेबांची अनुपस्थिती प्रकर्षाने जाणवते. हा असा लोकनेता होता की ज्यांनी एका समाजासाठी लढत असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये दुसऱ्या समाजावर अन्याय होणार नाही किंवा तो आपल्यापासून दुरावणार नाही याची आटोकाट काळजी घेतलेली होती. खरं तर 14 ऑगस्ट 2022 हा आमच्या सगळ्यांच्याच आयुष्यातला काळा दिवस आहे. म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला साहेब मराठा आरक्षणाविषयक बैठकीला मुंबईस जात असताना हा दुर्दैवी अपघात झाला आणि साहेबांना काळाने आमच्यापासून हिरावून नेलं. परंतु ज्या बैठकीसाठी साहेब जात होते त्या मराठा समाजाच्या आजही प्रलंबित असणाऱ्या मागण्या आणि साहेबांनी तह हयात ज्या गोष्टीचा पाठपुरावा केला ते म्हणजे जगाचं आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रातलं स्मारक, ज्याचं जलपूजन देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते पार पडूनही आजपर्यंत, त्यामुळे साहेबांना अधुरं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी जशी शिवसंग्रामची आहे तशीच या राज्यातील शासनकर्त्यांचीही आहे. त्यामुळे ही मागणी लवकरात लवकर पूर्णत्वास नेऊन साहेबांना एका वेगळ्या प्रकारे श्रद्धांजली अर्पण करण्यात यावी असं आमचं मत आहे.